पराभवाची कारणं सांगताना काही दिवसांपूर्वी फडणवीसांनी जोरदार भाषण केलं. या भाषणाचा सार म्हणजे महायुतीचा वोट शेअर कमी झालेला नाहीये, मुस्लिम मतदारांमुळे महायुती हरली, खूप कमी फरकानं पराभव झाला असा होता. आता याची वेगवेगळी कारणं सांगत असताना फडणवीसांनी निवडणुकीचं अर्थमॅटिक पक्षाच्या लोकांसमोर मांडलं. पण फडणवीसांनी सांगितलेलं अर्थमॅटिक तपासून पाहायला गेलं तर ते फसलेलं दिसतं. devendra fadnavis यांनी आपल्या भाषणात नेमके काय काय दावे केलेले आणि हेच दावे कसे फोल ठरतायत समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय Bolbhidu. देवेंद्र फडणवीसांनी भाषणात मांडलेला पहिला दावा म्हणजे महाविकास आघाडीला त्रेचाळीस पॉईंट नऊ टक्के आणि महायुतीला त्रेचाळीस पॉईंट सहा टक्के मतं मिळाली आहेत. म्हणजे अर्ध्या टक्क्यांचा सुद्धा फरक नाहीये. पण महाविकास आघाडीने एकतीस जागा जिंकल्यात तर महायुतीला सतरा जागांवरच विजय मिळवला. आता या दाव्यातनं महायुतीकडे म्हणावा तसा वोट शेअर आहे असं सांगण्याचा प्रयत्न फडणवीसांनी केला. कमी फरकाने जागा गमावण्याची वेळ आली असली तरी महायुतीचे मतदार हे म्हणावे त्या संख्येने दुरावलेले नाहीयेत असं फडणवीसांना या दाव्यातनं सांगायचंय. पण गतटर्मच्या आकडेवारीसोबत तुलना केली तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत भाजप पंचवीस जागांवर लढत होती आणि भाजपचा वोट शेअर सत्तावीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के राहिला होता. तर भाजपसोबत युतीत असणाऱ्या शिवसेनेनं तेवीस जागा लढवल्या होत्या आणि त्यांचा वोट शेअर तेवीस पॉईंट पन्नास टक्के इतका होता. शिवसेना आणि भाजपचा एकूण वोट शेअर हा मागच्या वेळी तब्बल एकावन्न पॉईंट चौतीस टक्के इतका होता. यावेळी मात्र महायुतीच्या तीन पक्षांचा वोट शेअर त्रेचाळीस पॉईंट सहा टक्के झालाय. म्हणजे शिवसेनेची सोबत सुटल्यानंतर एकूण वोट शेअरमध्ये सात पॉईंट चौऱ्याहत्तर टक्क्यांचा तोटा झालाय. पण इथं मात्र devendra fadnavis सध्या महाविकास आघाडीचा वोट शेअर सोबत तुलना करून आपण कसे वरचढ ठरत आहोत हे सांगतायत. पण गतवर्षीपेक्षा आपली पिछेहाट झालीये हे मात्र ते बोलून दाखवत नाहीयेत. गतवेळी आघाडीतनं लढणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वोट शेअर पंधरा पॉईंट सहासष्ट टक्के तर काँग्रेसचा वोट शेअर सोळा पॉईंट एक्केचाळीस टक्के होता. आघाडीचा मागच्या लोकसभेचा वोट शेअर बत्तीस पॉईंट शून्य होता तर ठाकरे गटाच्या सोबतीनं तो त्रेचाळीस पॉईंट नऊ टक्के झालाय. म्हणजे अकरा पॉईंट त्र्याऐंशी टक्के वोट शेअर काँग्रेस राष्ट्रवादीचा हा शिवसेनेचा ठाकरे गट सोबत आल्याने वाढलाय. थोडक्यात दोन दोन पक्ष फोडूनही आपण कडवी फाईट दिल्याचं नरेटिव्ह devendra fadnavis सांगू पाहतायत त्यात तथ्य दिसत नाहीये. या वर्षीची तुलना करून महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या वोट शेअरमध्ये अर्ध्या टक्क्याचाही फरक नसल्याचं फडणवीस सांगतायत खरं, पण त्याचवेळी काँग्रेस राष्ट्रवादीचा ठाकरेंच्या सोबतीनं वोट शेअर हा अकरा पॉईंट त्र्याऐंशी टक्के वाढलाय आणि दोन पक्ष फोडून सुद्धा भाजप आणि युतीचा वोट शेअर सात पॉईंट चौऱ्याहत्तर टक्क्यांनी कमी झालाय. या गोष्टीकडे फडणवीस डोळे झाक करतायत. आता फडणवीसांचं अर्थमॅटिक आणखी एक गोष्ट सांगतं, ते म्हणजे महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख मतं मिळाली तर महायुतीला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं मिळाली. याचा अर्थ महाविकास आघाडीला फक्त दोन लाख अधिकची मतं मिळाली आहेत. दुसरीकडे मुंबईमध्ये महाविकास आघाडीला चोवीस लाख मतं आहेत तर महायुतीला पंचवीस लाख मतं मिळाली आहेत. इथं सुद्धा मागची आकडेवारी लावली तर फडणवीसांचं अर्थमॅटिक चुकतंय हे लक्षात येतं. गतवेळी भाजपला तब्बल पंचवीस जागांवर लढताना एक कोटी एकोणपन्नास लाख मतं मिळालेली, तर सेनेला एक कोटी पंचवीस लाख मतं होती. म्हणजे सेना भाजपच्या युतीला मागच्या वेळी दोन कोटी चौऱ्याहत्तर लाख इतकी मतं मिळाली होती, तर राष्ट्रवादीला गेल्या वेळी त्र्याऐंशी लाख आणि काँग्रेसला सत्याऐंशी लाख अशी आघाडीला एक कोटी सत्तर लाख मतं मिळाली होती. थोडक्यात शिवसेना भाजप युतीला मागच्या वेळी तब्बल दोन कोटी चौऱ्याहत्तर लाख मते होती. काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीला एक कोटी सत्तर लाख मतं होती. यावेळी मात्र महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख मतं आहेत तर महायुतीला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं मिळाली आहेत. थोडक्यात मतदारांची एकूण संख्या वाढून सुद्धा सेना भाजप युतीला मागच्या वेळीपेक्षा चोवीस लाख मतं कमी पडली आहेत, तर काँग्रेस राष्ट्रवादीनं ठाकरेंना सोबत घेऊन अठ्ठ्याहत्तर लाख मतं वाढवली. पण फडणवीस मात्र या वर्षीच्याच आकडेवारीसोबत तुलना करून वस्तुस्थिती समजून घेण्यापासून लांब जाताना दिसतायत. आता मुंबईच्या जागांवरची आकडेवारी पाहायची तर देवेंद्र फडणवीस मुंबईच्या रिजनमधनं आपल्या युतीला एक लाख मतं यंदा अधिकचीच मिळाली आहेत असं सांगतायत. पण गतवेळी मुंबई उत्तरमधनं भाजपच्या उमेदवाराचं लीड हे चार लाख पासष्ट हजार मतांचं होतं, जे यावेळी तीन लाख सत्तावन्न हजारांपर्यंत घसरले. अर्थात जो हक्काचा मतदारसंघ आहे जिथं मतदारांची आकडेवारी वाढल्यानं चार लाख पासष्ट हजारांचं लीड वाढायला हवं होतं ते कमीच झाल्याचं दिसतं. त्यामुळे जिथं जिथं देवेंद्र फडणवीस महाविकास आघाडीच्या आकडेवारीसोबत तुलना करून आपण तुल्यबळ आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत, तिथं तिथं दोन हजार एकोणीसच्या आकडेवारीची तुलना केली तर ठाकरेंना सोबत घेऊन आघाडीनं बरीच मजल मारली आहे, पण शिंदे दादांना सोबत घेऊन भाजप पुरती फसलीये ही वस्तुस्थिती मान्य करून घेताना फडणवीस दिसत नाहीयेत. आता पक्षाच्या टक्केवारीबाबत सांगताना देखील फडणवीस सांगतायत की गतवेळीपेक्षा आपल्या मतांची टक्केवारी एक टक्काच कमी झाली आहे. भाजपला यावेळी सव्वीस पॉईंट अठरा टक्के मतं मिळाली आहेत, तर गतवेळी भाजपला सत्तावीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के मतं मिळाली होती. वरवर पाहताना देवेंद्र फडणवीस योग्य बोलतायत आणि पक्षाचं जास्त नुकसान झालेलं नाहीये असं दिसूही शकतं. पण गतवेळी भाजपने पंचवीस जागा लढवल्या होत्या आणि यावेळी भाजपने अठ्ठावीस म्हणजे अधिकच्या तीन जागा लढवलेल्या. आता या तीन जागा अधिकच्या घेतल्यामुळं वाढलेली टक्केवारी विचारात न घेता देवेंद्र फडणवीस पक्षाच्या मतांच्या टक्केवारीत अधिकचा फरक पडलेला नाहीये असं अर्थमॅटिक मानतात. त्यानंतर फडणवीस करत असलेला आणखी एक दावा म्हणजे फक्त अकरा जागांवर आपण पाच टक्क्यांपेक्षा कमी मतांनी हरलोय. या अकरा जागा नेमक्या कोणत्या तर धुळे, नगर, अमरावती, भंडारा, नांदेड, लातूर, भिवंडी, मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर पूर्व आणि बीड या अकरा जागांवर आपला पराभव फक्त पाच टक्क्यांपेक्षा कमी प्रमाणात झाल्याचं सांगत फडणवीस थोडक्यात जागा गेल्याचं स्पष्ट करतात. पण इथं सुद्धा देवेंद्र फडणवीस वस्तुस्थितीपासून लांब जात आहेत असंच दिसतं.
पण नेमकं कसं, तर आता धुळ्याची जागा फक्त तीन हजार आठ मतांनी गेलेली आहे भाजपच्या हातातनं. पण गतवेळी धुळ्याच्या जागेवर भाजप तब्बल दोन लाख एकोणतीस हजार मताधिक्याने विजयी झालं होतं. म्हणजे ही जागा साडेतीन हजार मतांनी गेली याचा विचार करताना देवेंद्र फडणवीस काँग्रेसनं मागच्या टर्मचा दोन लाख एकोणतीस हजार मतांचा फरक हा भरून काढलाय आणि तीन हजारांचं लीड घेतलंय या वस्तुस्थितीकडे दुर्लक्ष करतात. मुंबई उत्तर आणि जळगाव या दोन जागांवर भाजपनं गतवेळी चार लाखांपेक्षा अधिकचं लीड घेतलं होतं. रावेर, जालना आणि पुणे या जागांवर तीन लाखांपेक्षा अधिकचं लीड होतं. थोडक्यात या पाच जागा जिथं भाजप तीन लाखांपेक्षा अधिकच्या लीडवर होतं त्यापैकी एकाही जागेवरचं लीड हे वाढलेलं तर नाहीच आहे. उलट जालन्यासारख्या जागेवर असणारं तीन लाखांचं लीड क्रॉस करत काँग्रेस इथं विजयी झाली आहे. अडीच लाखाहून अधिक लीड असणाऱ्या लातूर, नगर, अकोला अशा भाजपच्या जागा होत्या. यापैकी लातूर नगरला भाजप हरलीय. थोडक्यात फडणवीस सांगतात की फक्त पाच टक्के फरकाने आपल्या जागा गेल्या, पण गतवेळी असणारं दीड ते दोन लाखांचं लीड तोडून महाविकास आघाडीचे उमेदवार लोकसभेला इथनं विजयी झालेले आहेत. ही वस्तुस्थिती ते आपल्या अर्थमॅटिकमध्ये स्वीकारताना दिसत नाहीयेत. थोडक्यात काय तर देवेंद्र फडणवीस आपल्या पराभवाचं अर्थमॅटिक सांगताना महाविकास आघाडीसोबत सध्याच्या मतांची तुलना करताना दिसतात. पण गत टर्ममध्ये असणारी स्थिती आणि आजची स्थिती यांची तुलना केली तर महाविकास आघाडीनं महायुतीला अस्मान दाखवलंय ही वस्तुस्थिती देवेंद्र फडणवीस स्वीकारताना दिसत नाहीत. आता देवेंद्र फडणवीस त्यांच्या अर्थमॅटिकमध्ये विशिष्ट मतदारांमुळे आपण हरलोय असं म्हणतात. मुंबई उत्तर मध्यची जागा एक टक्के मतांनी हरलो, ईशान्य मुंबई तीन टक्क्यांपेक्षा कमी मतांनी हरलो, अमरावती तीन टक्क्यांपेक्षा कमी मतांनी हरलो. म्हणजेच आपला मतदार हलला नाहीये, पण त्यांचा एक ते दीड टक्के मतदार वाढलाय. हा मतदार कुठून आला हे आपल्या लक्षात आलं असेल. यानंतर शेम शेम असं उपस्थित देखील म्हणाले होते. थोडक्यात मुस्लिम मतदारांमुळे आपला पराभव झालाय हे फडणवीसांना इथं अधोरेखित करायचं होतं. हे सांगताना त्यांनी धुळ्याचं उदाहरण दिलं आणि मालेगाव मध्यमध्ये एक लाख अठ्ठ्याण्णव हजार मतदान झालं, जिथं महाविकास आघाडीला एक लाख चौऱ्याण्णव हजार मतं मिळाली याचं उदाहरण त्यांनी त्यांच्या बैठकीत दिलं. अर्थात ही जर आकडेवारी पाहिली तर मुस्लिम बहुल भागातनं महाविकास आघाडीला मतदान झालं असं फडणवीसांचं जे म्हणणं आहे ते योग्य सुद्धा आहे. फक्त याच आकडेवारीचा आधार घेऊन फक्त मुस्लिमांच्या मतदारांमुळेच आपला पराभव झालाय हे फडणवीस सांगू पाहतायत ते चुकीचं असल्याचं दिसतं. नेमकं कसं तर त्यासाठी पुन्हा एकदा आपण धुळ्याचंच उदाहरण घेऊयात. या वर्षी मालेगाव मध्यमधून महाविकास आघाडीच्या उमेदवार शोभा बच्चाव यांना एक लाख चौऱ्याण्णव हजारांचं लीड मिळाल्याचं फडणवीस सांगतात. पण गत टर्ममध्ये सुद्धा मालेगाव मध्यमधनं काँग्रेसचे उमेदवार असणाऱ्या कुणाल पाटलांना तब्बल एक लाख वीस हजारांचं लीड मिळालं होतं.
पण हे सांगत असताना इतर ठिकाणांहून सुद्धा कमी झालेल्या मतांची संख्या फडणवीस टाळताना दिसतात. गेल्या वर्षी धुळे ग्रामीणमधनं सुभाष भामरेंना नव्याण्णव हजारांचं लीड होतं, यावेळी ते कमी होत अडुसष्ट हजार इतकं झालेलं आहे. सिंदखेडामधनं गेल्या वेळी त्रेपन्न हजार असणारं लीड यावेळी भामरेंसाठी त्रेचाळीस हजार झाले. बागलाणमधनं भामरेंना गेल्या वर्षी असणारं एक लाख एकतीस हजार मतांचं लीड यावेळी फक्त एकवीस हजारांवर आलंय. आता बागलाणमधनं भाजपच्या उमेदवारांचं एक लाख एकतीस हजारांचं लीड एकवीस हजारांवर का आलं याचं अर्थमॅटिक न मांडता देवेंद्र फडणवीस मुस्लिम बहुल भागातनं झालेल्या मतदानाची आकडेवारी सांगताना दिसतात, जी की पहिल्यापासूनच काँग्रेसच्या पारड्यातच जात आलेली आहे. अर्थात जिथं जिथं देवेंद्र फडणवीस मुस्लिम बहुल भागातनं मविआच्या पारड्यात मतदान गेल्याचं सांगतायत तिथं एकट्या मुस्लिमांमुळे फरक पडलाय असं म्हणता येत नाही. तर इतर भागात जाती आणि शेतकरी वर्गात असणारा भाजप विषयीचा अनरेस्ट याचा फटका भाजपला बसल्याचं दिसून येतं असं म्हणता येतं. मराठवाड्यात मराठा अनरेस्टचा फटका बसल्याचं सांगत असताना देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला दिलेलं आरक्षण, सारथी सारख्या संस्थांना केलेली मदत या गोष्टी सांगितल्या, ज्या की सत्यच आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या पहिल्याच कारकिर्दीत मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं, ज्या आधारावर फडणवीसांनी मराठा विरोध आपल्याला का झाला हा प्रश्न विचारला. पण त्याचवेळी अंतरवली सराटीमध्ये झालेला लाठीमार या घटनेचा हा इम्पॅक्ट झाला. फडणवीसांनीच ओबीसी मेळाव्यात ओबीसी समाजाचा आणि भाजपचा डीएनए एक आहे असं विधान करणं, या गोष्टींचाही फटका बसत गेला. हे मात्र फडणवीस टाळताना दिसतात. सगळे सोयऱ्याचा शब्द मान्य झाल्याचं सांगितल्यानंतर तशाच प्रकारचा जी आर न निघणं ही मराठा समाजाची फसवणूक म्हणून गणली गेली, ही वस्तुस्थिती फडणवीस इथं टाळताना दिसतात. प्रचाराच्या काळात सोलापूरचे भाजप उमेदवार राम सातपुतेंनी विशिष्ट समाजातल्या मुलांचे गुन्हे मागे घेण्यासाठी फडणवीसांना फोन जोडल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. अशावेळी मराठा समाजातल्या तरुणांवर आरक्षणाच्या आंदोलनात झालेले गुन्हे अजूनही मागे न घेतल्याचा फटका फडणवीसांना आणि संबंधित उमेदवारांना लोकसभेच्या निवडणुकीत बसणारच होता. आता राहता राहिला प्रश्न तो म्हणजे फडणवीसांनी उपस्थित केलेल्या संविधान बदलण्याच्या नरेटिव्हचा. तर हे नरेटिव्ह अचानकपणे तयार झालं नव्हतं. माजी खासदार अनंत हेगडे, अयोध्येचे माजी खासदार लल्लू सिंग आणि नागौरमधून भाजप उमेदवार ज्योती मिर्धा या भाजपच्या नेत्यांनीच गेल्या वर्षभरात संविधान बदलण्याचं वक्तव्य केलं होतं. विशेष म्हणजे हे नेते भाजपचेच होते, त्यामुळे या चर्चा सुरू करण्याचं क्रेडिट सुद्धा भाजपच्या नेत्यांनाच जातं. महाराष्ट्र गुंतवणुकीत एक नंबरला असल्याचं फडणवीस सातत्याने सांगतात, पण त्याचवेळी गुजरातला कंपन्या गेल्याचं बोलणं मात्र टाळतात. अशावेळी टाटा एअरबस, वेदांता फॉक्सकॉन यांच्यासारखे प्रकल्प गुजरातला गेल्याची वस्तुस्थिती टाळता येत नाही. भले महाराष्ट्र गुंतवणुकीत अव्वल आलाही असेल, पण महाराष्ट्राच्या वाट्याला आलेल्या महत्वाच्या कंपन्या गुजरातला गेल्या ही फॅक्ट आपल्याला दूर करताच येत नाही.
थोडक्यात काय तर देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं निवडणुकीचं अर्थमॅटिक फसलेलं दिसतं किंवा सोयीने आकडेवारी काढून केलेला तो अगदी बचाव ठरू शकतो, इतकंच काय ते. तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीसांनी आपल्या पराभवाचं विश्लेषण करताना जे अर्थमॅटिक मांडलं ते तुम्हाला पटलं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.